खोबरं घ्यायचं, कांदा घ्यायचा, कढीपत्ता घ्यायचा, पुदिना घ्यायचा, कोथिंबीर घ्यायची, हिरवी मिरची घ्यायची, लसूण घ्यायचा, कांदा गॅसवरती भाजून घ्यायचा, काही कांदा चिरून घ्यायचा. फोडणीसाठी सुक्कं खोबरं घ्यायचं, लसूण घ्यायचा, अद्रक घ्यायचं आणि खलबत्त्यात कुटून घ्यायचं. जास्त बारीक करायचं नाही. एक नागिनीचं पान घ्यायचं, ते पण कुटून घ्यायचं फोडणीसाठी. नागिनीचं पान पण कुटून घेतलं आहे, दालचिनी घेतली, तेजपत्ता घेतला आहे. आता मसाला भाजून घेऊया. कांदा खोबरं भाजून घ्यायचं. कांदा चांगला ब्राऊन कलरचा होऊन द्यायचा. खोबरं बी भाजून घ्यायचं चांगलं. धने घ्यायचे, अद्रक घ्यायचं, खडा मसाला घ्यायचा.
खडा मसाला.
धने भाजून घ्यायचे, खडा मसाला भाजून घ्यायचा. सगळे मसाले आता भाजून झालेले आहेत. 50-45 माणसासाठी सार बनवणार आहे, कटाची आमटी. सगळे मसाले भाजून घेतले.
मसाल्यामध्ये थोडं पुरण वाटून घ्यायचं, सार घट्ट होतो.
मसाला बारीक करून घ्यायचा, पाट्यावर घ्यायचा किंवा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. पाट्यावरचा मसाला खूप छान लागत असतो. फोडणीसाठी बटर घ्यायचं, तेल घालून घ्यायचं. साराला, कटाच्या आमटीला थोडं तेल जास्तच लागत असतं. जिरं घालून घ्यायचं, कढीपत्ता घालून घ्यायचा, दालचिनी घालून घ्यायची, तेजपत्ता घालून घ्यायचा. चांगलं परतून घ्यायचं. कुटून घेतलेला फोडणीचा मसाला टाकून घ्यायचा, त्याला पण चांगलं परतून घ्यायचं. घरचा मसाला घ्यायचा, धना पावडर घ्यायची, लाल मिरची पावडर घ्यायची, कांदा लसूण मसाला, किचन किंग मसाला, गोडा मसाला, हळदी पावडर, सगळे मसाले टाकून परतून घ्यायचे. थोडासा मटण मसाला पण टाकून घेतला आहे. मसाले चांगले परतून घ्यायचे. कोथिंबीर घालून घ्यायची, कोथिंबीर पण चांगली परतून घ्यायची. वाटलेला मसाला पण परतून घ्यायचा चांगला. मसाले चांगले परतून घ्यायचे.
थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. मसाला परतून घ्यायचा. मसाला चांगला परतून झाला का येळवणीचं पाणी टाकायचं. पुरणाचं पाणी घालून घ्यायचं. चांगलं मिक्स करून घ्यायचं. 13-14 लिटर पाणी घालून घ्यायचं. 13-14 लिटर पाणी घालायचं. त्यामध्ये कटाची आमटी तयार करायची. 13-14 लिटर पाण्यामध्ये 50-45 माणूस कटाच्या आमटीमध्ये जेवून जातं. त्यामुळे छानपैकी अशी कटाची आमटी करायची.